काँग्रेस नेते राहुल गांधींनी देशभरात लाखो बोगस मतदार असल्याचा आरोप केला होता आणि यानंतर पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील निरनिमगावचे सरपंच प्रताप सर्जेराव पाटील यांनीही याबाबत खळबळजनक दावा केला. इंदापूर तालुक्यातील निरनिमगाव या एका गावात 200हून अधिक बोगस मतदार आढळून आल्याचा दावा त्यांनी केला. तर तालुक्यात तब्बल 17 हजारांहून अधिक बोगस मतदार असल्याचा दावाही त्यांनी केलेला आहे.
माझ्या गावामध्ये लोकसभेच्या अगोदर बोगस नावं मला आढळून आली. तेव्हापासून मी ह्या गोष्टीचा लढा देत आहे, पण आत्तापर्यंत मला काही ह्यात हे केलेलं यश आलेलं नाही. प्रशासनाने आम्हाला काही ह्या बाबतीत दाद दिलेली नाही. तालुक्यात जवळजवळ 17 हजारापेक्षा जास्त मतदान हे बाहेरचं मतदान आलेलं आहे, बोगस केलेलं आहे, बोगस झालेलं आहे. आणि माझ्याच गावात निरनिमगाव शेजारचे एक लाखेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात 100 ते 125 मतदान बिहारचं मतदान ॲड झालेलं आहे.
त्याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे, माझ्यापासून सुरुवात करा. बारामती लोकसभा मतदारसंघ ह्याच्यापासूनच सुरुवात करा. कशाला आपण दुसऱ्याला नावं ठेवत बसायची, स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. माझं म्हणणं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघापासूनच सुरुवात करा या सगळ्या प्रक्रियेची.